Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगरसेविका अश्विनी सचिन जाधव यांच्या वतीने रविवारी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन. सिने अभिनेत्री तेजश्री प्रधान यांच्या हस्ते बक्षीस वितरण. संवेदना फाउंडेशनच्या वतीने रविवार दिनांक 4 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता श्रीराम मंदिर, डाळमंडई, अहमदनगर येथे महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आणि भव्य लकी ड्रॉ स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती अहमदनगर महानगरपालिकेच्या नगरसेविका अश्विनी जाधव यांनी दिली. तर विविध स्पर्धेतील विजेत्या महिलांसाठी ॲक्सेस टू व्हीलर, 1 तोळे सोने, फ्रीज, 32 इंची TV, mobile, washing machine, water purifier, oven, toaster, mixer, idli भांडे, इलेक्ट्रॉनिक इंडक्शन शेगडी, कुकर, ट्रॅव्हलिंग बॅग, स्मार्टवॉच अशी भव्य आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. विजेत्या महिलांना सिने अभिनेत्री तेजश्री प्रधान यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात येणार आहे. तरी या स्पर्धेत जास्तीत जास्त महिलांनी सहभागी व्हावे असे आवाहन नगरसेविका अश्विनी जाधव यांनी केले.
नमस्कार, मी तेजश्री प्रधान आणि मी येते तुमच्या नगरमध्ये माननीय नगरसेविका सौ अश्विनीताई सचिन जाधव यांनी आयोजित केलेल्या हळदी कुंकू आणि भव्य लकी ड्रॉ या कार्यक्रमासाठी दिनांक 4 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 6 वाजता श्रीराम मंदिर, डाळ मंडई, नगर येथे. मला आमंत्रित केल्याबद्दल दक्षिण नगरचे शिवसेना संपर्क प्रमुख माननीय सचिन जाधव यांचे मनापासून आभार. मी येते, तुम्ही पण या.
प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.